हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता वाजलेत 7:30, तर आत्ताशी पाणी आलं आहे. आता पाणी वगैरे भरायचं आहे. आज आहे गुरुवार, तर माझा आहे पारायण आज, तर पारायणाची पूजा वगैरे मांडणार आहे मी. पाणी भरायचं आहे आणि आता ओना जायचं आहे, तर स्वयंपाक करायचा आहे. आई भाजी टाकताय. तर चला आता पुढचं रुटीन मी तुमच्याशी शेअर करते. आणि आजचं आहे ना मी तुमच्याशी दिवसभराचं थोडं थोडंसं रुटीन शेअर करणार आहे. म्हणजे माझं गुरुवारच्या दिवशीचं रुटीन कसं असतं ते शेअर करणार आहे. तर चला, खूप दिवसाचे आपले ना ब्लॉग म्हणजे कंटिन्यू येत नाही आहेत, तर आता इथून पुढचे ब्लॉग कंटिन्यू येणारच आहे तुम्हाला. तर चला आता पाणी भरते आधी आणि मग स्वयंपाक वगैरे होणं जायचे तर टिफिन करते. तर पीठ सांडले आमची, मी भरती सकाळी सकाळी पीठ है ना रे. हां, आणि इकडे चालली स्वयंपाकाची तयारी. शेपूची भाजी, शेपूची भाजी. आता शेंगदाणे भाजायचे, शेंगदाणे भाजलेले नव्हते. तर चला आता रुई पण काम करायला लागली होय की नाही सकाळी सकाळी. इकडे पाणी आलंय, हे बघा अशी टप असं बादल्या असं भरून ठेवलेलं राहतं, तुम्हाला दाखवलंच नाही. आणि इकडे ना माझे रात्रीचे भांडे पडले. मी ना याच्या आधी कधीच रात्रीचे भांडे ठेवत नव्हते, पण आता असं होतं की पाणी नाही राहत आणि ते एवढ्या एवढ्याशा पाण्यातनं धुवायची सवय नाही, त्यामुळे रात्रीचे भांडे पडून राहिले. तर आता इथून पुढे कंटिन्यू घासून टाकावं लागतील, कारण इथे ना मुंग्या वगैरे खूप होत आहे, सगळीकडे नुसत्या मुंग्या मुंग्याच होत आहे. त्यामुळे आता इथून पुढे व्यवस्थित ठेवावं लागेल. तर चला आता भाजी वगैरे टाकून घेते. तर ताईंनो इथं मी घेतलाय स्वयंपाक करून आणि भरती अहोंचा डबा. भाजीला आहे ना थोडीशी रशाची बनवली भाजी, कारण मग पुरली नसती त्यामुळं. तर अहोंचा डबा भरून घेते. भांडे घासून झाले आणि मी काही शूट घेतलं नाही स्वयंपाक करताना, कारण म्हटलं कसं शूट जर घेत बसलं ना तर मग पाणी पण जातं 8:30 8:45ला आणि मग खूप वेळ होऊन जातो. तर मग म्हटलं शूट नको घ्यायला, भाजी आधी स्वयंपाक करून घेऊ, भांडे घासून घेऊ आणि नंतर मग घेऊ व शूट. तर इथं अहोंचा डबा भरून घेतला. ज्या उरलेल्या पोळ्या होत्या ना त्या लगेच एका डब्यात काढून घेतल्या आणि टोपलं खाली ठेवून दिलं. शक्यतो टोपल्यात मी पोळ्या ठेवत नाही, कारण कसं जास्त कडक होऊन जातं त्यामुळं. आणि अजून पाणी चालू आहे, 8:30 वाजले. तर म्हटलं जेवढे होतील ना बाकीचे एवढे जे निघाले ते भांडे घासू, जेवढे रात्रीचे होते तेवढे पूर्ण घासून झाले. आणि तिकडे एका गॅसवर आहे ना पाणी तापवण्यासाठी ठेवलं आहे. तर आईंची आंघोळ बाकी होती, तर मग त्यांच्यासाठी ठेवलं पाणी तापवायला. आणि जे शेंगदाणे होते ना ते लगेच भरून घेतले मी एका डब्यात, कारण ना इथं खूप मुंग्या होत्या, त्यामुळं असं उघडं काहीच ठेवता येत नाही थोड्या वेळसुद्धा. त्यानंतर इथं आहे ना लगेच हंडा घासून घेतला, कारण पाणी जाईल म्हटलं आणि पिण्याचं पाणी भरून घेऊ म्हटलं. तर कसं रोज हंडा घासायची एक तर सवयच लागली आहे, त्यामुळं ती सवयीत काय मोडत नाही. रोज हंड्या घासल्याशिवाय मी पाणी भरत नाही. तर इथं हंडा घासून आणि पाणी भरून घेते. आणि माठ असल्यामुळं कसं माठात रात्री हंड्यातलं पाणी ओतून देते आणि मग हंडा मोकळा होऊन जातो, मग सकाळी तो घासून आणि भरून ठेवता येतो.
कसं थोडंसं जास्तच पाणी भरून ठेवावं लागते, कारण सकाळीच पाणी येतं आणि कसं म्हणजे कोणी जर आपल्या म्हणजे वाढलं तर मग पाणी जास्त लागतंच. आम्ही दोघं असतो तेव्हा आम्हाला आहे ना एक हंडाभर पाणी पुरून जायचं, पण आता इथं आई आल्या त्यामुळे एक एक डबा मी भरून ठेवते. तर म्हणजे हंडा एकच आहे माझ्याकडे, एक पितळाचा आहे तो काय भरून ठेवत नाही, कारण पितळाचा हंडा आहे ना खूप सारखं सारखं घासावा लागतो त्यामुळं. तर इथं एक डबा पण एक्स्ट्राचा भरून ठेवते मी पाण्याचा, कारण स्वयंपाकाला वगैरे लागतंच आणि पिण्यासाठी कसं पाणी लागतं जास्त उन्हाळ्याचं त्यामुळं. तर इथं बघा माझं आवरून झालं आणि मी इथं पाणी आता भरायला लावून देते. कसं आहे पटपट जर आवरलं ना सकाळचं तरच बरं राहतं, जर पाणी गेलं ना तर मग सगळे कामं कसं पेंडिंग पडल्यासारखं होतं आणि नको नको वाटतं कमी पाण्यात. आता आहे ना कमी पाण्याची सवय नाही राहिली, तसं मी कमी पाण्याचा वापर करतेच, पण तरी पण थोडंसं होतं जास्त पाण्याचा वापर माझ्याकडून, तरी पण मी प्रयत्न करते कमी वापरायचा. त्यानंतर झालं इथं माझं बाकीचं आवरण्यासाठी सुरुवात घरातलं. तर इथं आधी झाडून घेते मी, कसं बाकीचं आवरलं ना मग आधी झाडून घेतलं तर बरं असतं आणि त्यानंतर मग धुणं धुवायचं. तर कसं सर्व आधी क्लीन करायला लागलं ना मग बराच वेळ लागतो, तरी पण मी ना सगळं म्हणजे काढून आणि क्लीन करत असते टेबल वगैरे, कारण ते काढून क्लीन नाही केलं ना तर थोडंसं बारीक केस म्हणा किंवा मग धूळ असतीच आणि ती रोज जर क्लीन नाही केली ना मग ती इकडूनची धूळ कसं तिकडून उडून जाती, त्यामुळं मला हे सर्व काढून आणि क्लीन करावंच लागतं. इथं कॅरेट उचलून आणि कपाटच्या मागं क्लीन करणं हे माझं रोजचंच काम आहे बरं का, मी आजच करते असं काहीच नाही आणि रोजची ती हाताला सवय पडली आता, त्यामुळं पटपट होऊन जातं. त्यानंतर आहे ना आज पाणी थोडं जास्त वेळ होतं तर पटपट कपडे पण धुवून घेतले. इथं माझे कपडे धुवून झाले आणि वाळत टाकते. आणि कसं मला उपवास पण होता, पूजा मांडायची, त्यामुळं म्हटलं चला सकाळचं काम आता पटपट आवरून घेऊ. आणि इथं गॅलरीत हा बॅरल ठेवला आहे, तो पण एक भरून ठेवलेला आहे बरं का पाण्याचा, कारण पाण्याचं कसं जर एखाद्या दिवशी नाही आलं किंवा सकाळी जर उशिरा आलं ना मग खूप अडचण होती, त्यामुळं मग तो पाण्याचा बॅरल भरून ठेवला आहे. आणि आज आहे गुरुवार, तर आज काय फरशी पुसायची नाही आहे. म्हणजे मी मागे एका व्हिडिओत ना गुरुवारच्या दिवशी फरशी पुसली होती, तेव्हा त्या ताईंनी कमेंट केली होती की गुरुवारी फरशी पुसायची नाही, तर मी आज काय फरशी पुसणार नाही, आज केस पण धुतले नाही. म्हणजे कसं जसं जसं म्हणजे बाकी तुम्ही मला कमेंट करता आणि मला माहीत होतं मी केस धुतल्याने काही नाही होत असं ऐकलं आहे, पण बघू आता ताईंनी कमेंट केली त्यामुळं मी आज केस पण काही धुतले नाही. तरी ते ना आज करायचे होते उडदाचे पापड, तर मी कालच 1 किलो डाळ दळून आणली होती आणि म्हटलं चला आई आहे तोपर्यंत पापड लाटून घेऊ. मग 1 किलो डाळ दळून आणली, त्यात पूर्ण नव्हतं आज करायचे, काही उद्या आणि काही आज, कारण मला पारायण वाचायचे पूर्ण सेवा करण्यासाठी कसं 1.5-2 तास वेळ जातोच आणि रुई पण असली ना मग रुई पण त्रास देती, तर मग आज थोडेसे अर्धेच करायचे होते. इकडं साबुदाणा भिजत टाकलेला आहे, म्हटलं खिचडी गरम करून घेऊ. तर खिचडी मी गरम करायला सांगितली आईंना आणि इकडे मी बसले पूजा करण्यासाठी. तर कसं पूजा करण्यासाठी ना म्हणजे स्वामी चरित्र सारामृत वाचण्यासाठी 1-1.25 तास जातोच आणि मी 11 माळी जप करत असते गुरुवारच्या दिवशी आणि कालभैरवाष्टक. तर ही सर्व पूजा करण्यासाठी मला आहे ना 1.5 ते 1.75 तासाचा वेळ जातो, तर तेवढा वेळ जाणार होता. त्यामुळे आईनं म्हटलं अर्धच पीठ मळा, कारण कसं रुई असल्यावर मग कसं रुई करून पण देणार नाही. तर इथे झाली माझी पूजेला सुरुवात. तर चला इकडं आहे माझी पूजा चालू. तर पूजा चालू असताना आता तुमच्याशी थोडंसं गप्पा मारते की ना, एक ताईंची कमेंट येते की म्हणजे तुम्ही एवढ्या पॉझिटिव्ह कशा राहता बुवा असं, म्हणजे कसं घरात प्रत्येकाच्या काही ना काही असतं तरी पण तुम्ही एवढ्या पॉझिटिव्ह कशा राहता. तर माझं एवढंच सांगणं आहे तुम्हाला, म्हणजे त्या ताईंना असो किंवा मग बऱ्याच सगळ्या लेडीजला की ना पॉझिटिव्ह राहण्यासाठी काही नाही करावं लागत, फक्त जे आपले विचार आहे ना ते चांगले ठेवायचे. आपले विचार जर आपल्या मनात जर निगेटिव्ह विचार असेल ना तर आपण पूर्ण निगेटिव्ह होऊन जातो. त्यामुळे आपल्या मनातले विचार बदलायचे, बाकी पॉझिटिव्ह राहण्यासाठी काही करावं लागत नाही. कसं आहे वाद वगैरे म्हणजे प्रत्येकाच्या घरात अडचणी असतात, पण आपण जेवढं पॉझिटिव्ह राहू ना तेवढं आपण पॉझिटिव्ह तयार होतो. त्यामुळं मग पॉझिटिव्ह राहायचं कसं, म्हणजे थोडंफार जर आपलं काही झालं म्हणजे अडचणी प्रत्येकाच्या असतात, पण ते चेहऱ्यावर नाही दिसून द्यायच्या. त्या अडचणी आपल्या ज्या असतात त्या आपण सॉल्व करायच्या आणि आपण मनातून पॉझिटिव्ह राहायचं. आणि आपण ज्यावेळेस दुसऱ्याविषयी पॉझिटिव्ह विचार करतो ना त्यावेळेस आपल्या आयुष्यात पॉझिटिव्हच होतं. आणि म्हणजे एका लेडीची अशी कमेंट होती की म्हणजे आमचं सासू सुनांचं भांडण होतं बुवा, मग तरी पण म्हणजे पॉझिटिव्ह कसं राहायचं ते मला सांगा. तर कसं असतं ताई, म्हणजे भांडणं सगळ्यांच्या घरात होतात, पण आपण कसं आपलं आपण जास्त ओव्हर रिॲक्ट जर झालो ना मग त्याचा आपल्याला खूप त्रास होतो. त्यामुळे ओव्हर रिॲक्ट व्हायचं नाही. जरी थोडंसं काही अडचणी असल्या ना त्या शांत बसून सॉल्व करायच्या आणि आनंदी राहायचं. कसं आहे, जेव्हा आपण शांत बसून आणि आपल्या अडचणी सॉल्व करतो ना तेव्हा सगळे प्रॉब्लेम दूर होतात. आणि ज्यावेळेस आपण म्हणजे कसं तिरस्कार असतो ना आपल्या मनात, तर मग म्हणजे कसं आपल्याला वास्तू तसंच तू म्हणत असते तसंच, तर तिरस्कार आपण जेव्हा देतो ना तेव्हा समोरून आपल्याला तिरस्कारच येतो. आणि आपण ज्यावेळेस समोरच्याला चांगलं देतो ना त्यावेळेस समोरून पण आपल्याला चांगलंच येतं. एवढंच विचार करायचा आणि आपण आहे ना चांगले विचार ठेवायचे दुसऱ्याविषयी, म्हणजे आपल्याला आहे ना चांगलंच भेटेल. आणि कसं पॉझिटिव्हची ताकद निगेटिव्हपेक्षा जास्त असते, त्यामुळे ना जे आपले पॉझिटिव्ह विचार आहे ना ते जास्त ठेवायचे, जेणेकरून समोरच्या व्यक्तीचे जे निगेटिव्ह विचार आहे ते आपल्यापर्यंत येणारच नाही. आपल्यातले पॉझिटिव्ह विचार आहे ना त्या निगेटिव्ह विचारांना पूर्ण मारून टाकतील आहे तिथंच, त्यामुळं आपण पॉझिटिव्ह राहू शकतो. आणि जे काही आहे ना थोडंफार म्हणजे आपल्या अडचणी, त्या अडचणी कधीच चेहऱ्यावर दाखवायच्या नाही. अडचणी सर्वांना असतात, फक्त आपण फ्री जगायचं, फ्री राहायचं. प्रत्येक गोष्टीत आपण कसं संकोच नाही करायचा. जेव्हा संकोच करतो ना तेव्हा ते मनात साठत जातं, तर संकोच करायचा नाही, मनमोकळेपणाने बोलायचं. आपली जी जवळची व्यक्ती असेल त्या व्यक्तीसोबत आपण आपल्या सगळ्या अडचणी मनमोकळेपणाने व्यक्त जर केल्या ना तर काहीच अडचणी येत नाही आयुष्यामध्ये. तर असं सर्वांनी केलं पाहिजे असं मला वाटतं. तर पॉझिटिव्ह त्यामुळं राहता येतं. तर इकडे ना रुई नाचते, त्यामुळं रुईच्या तोरड्यांचा आवाज येतोय तो थोडासा इग्नोर करा. आणि कसं मी जरी एडिटिंगला सुरुवात केली ना तर रुईचा असं काही ना काही उद्योग चालूच असत्या आणि ती काही जरी म्हटलं ना तरी ऐकत नाही. तिला आहे ना मुद्दाम म्हणजे ती कसं आईला त्रास द्यायचा असं तिचं चालू असतं. तर इथं आहे ना लाट्यांवर झाकण ठेवण्यासाठी बघा तिने झाकण आणून दिलं. आणि ताईंनो माझे विचार आहे ना तुम्हाला कसे वाटतात ते सांगा, पण मला तर असंच वाटतं की आपण जे म्हणजे ज्या आयुष्यातल्या आपल्या अडचणी असतात ना त्या आपल्या अंतर्मनापर्यंत नाही जाऊ द्यायच्या, त्या बाह्यमनातच ठेवायच्या, बाह्यमनापुरताच विचार करायचा. ज्यावेळेस त्या अडचणी आपल्या अंतर्मनात जातात ना त्यावेळेस आपण कसं त्याविषयी खूप विचार करायला लागतो आणि ज्यावेळेस अतिविचार केला जातो ना त्यावेळेस आपल्या मनात आहे ना म्हणजे काही ना काही विचार यायला लागतात. त्यामुळे त्याचा विचार जास्त न करण्यासाठी ना ते बाह्य मनापुरतंच मर्यादित ठेवायचं असं तरी मला वाटतं. कोण कोण या विचाराशी सहमत आहे हे कमेंट करून सांगा मला. तरी तर बघा रुईला पापड लाटायचे होते तर तिने ना एक ताटली घेऊन आली परात, तर त्या परातीवर तिला लाटायचं असं चाललं होतं तिचं. तर इथं लाटणं पोळपाट नव्हतं जास्त, माझ्याकडे एकच लाटणं पोळपाट होतं. तर इथं आई पण लाटताय. त्यानंतर ना इथं एक उंडा आहे ना सकाळी आईंनी कुटला होता तो लाटून झाला आणि नंतर दुसऱ्यांदा आहे ना असं कुटतोय. कारण कसं जेव्हा आपण असं पीठ कुटतो ना तेव्हाच पापड चांगले म्हणजे खायला खुसखुशीत लागतात. आणि पाटा वरवंटा असला ना तर ते व्यवस्थित कुटता येतं, पण पाटा वरवंटा नसल्यामुळे ना मग असं परातीत ठेवून आणि असं कुटून घेते. तर इथं बघा आईंनी थोडंसं कुटलं, त्यांना म्हटलं थांबा मी कुटते, कारण कसं हे पीठ कुटण्यासाठी ना खूप हात दुखतात, पण आपण जेवढं पीठ कुटू ना तेवढेच पापड पण छान येतात. तर बघा आता इथं मी कुटून घेते आणि आई आहे ना जे पापड सकाळी लाटले होते ना ते उलटे पालटे करताय. कसं हे पापड आहे ना थोडे जरी सुकले तरी त्याचं तोंड वाकडं होतं त्यामुळं, आणि ते उलटे झाले का मग लय कुटके होतात. तर माझ्याकडून आहे ना म्हणजे पहिल्या वेळचे पातळ जरा लाटणं झाले, पापड जास्त पातळ झाले त्यामुळे थोडेसे तर कुटके व्हायला लागलेच होते, पण तरी म्हटलं व्यवस्थित ठेवू, कारण कसं मला तर पातळ पापड आवडतो पण कुटके होऊन जातात. त्यामुळं मग चाललं होतं आमचं की आता पुढचे पापड आहे ना थोडेसे जाडच ठेवायचे, पातळ नाही लाटायचे. तरी तर आईंचं माझं कशावरून तरी बोलणं पण चाललं होतं आणि इकडं माझं चाललं होतं पीठ कुटायचं काम. इथं आहे ना आता रुईला झोपी लावलं होतं, कारण कसं मुलं जर असले रुईचं चाललं होतं लाटायचं लाटायचं, पण ते कसं ती देती लाटी फोडून, पण मग ते लाटून होईपर्यंत आहे ना पार पापूड वाळून जातो आणि नंतर कसं पापड जास्त काही पसरत नाही, त्यामुळं मग तिला थोड्या वेळ झोपी लावलं. तिला अशी दुपारी झोपायची सवय आहेच. त्यानंतर ती झोपेतून नाही ना लगेच उठली, तिला म्हणजे लक्षात आलं की हे चालू यांचं पापड लाटणं, तिला जसं की वास लागला, ती लगेच उठली आणि ती उठल्यावर तिला म्हटलं एक पापड वाळला आहे तर तुला पापड मी भाजून देते, पापड खा आणि मग नंतर लाट. तर इथं दिलाय तिला पापड भाजून आणि इथं आम्ही घेतोय पापड लाटून. जेवढे पटपट लाटू ना तेवढं चांगलं, पण मग कसं पापड लाटण्यासाठी वेळ लागतो आणि लाटणं पोळपाट जर असेल ना तर वेळ कमी लागतो. तर इथं बघा माझ्याकडं होतं लाटणं पोळपाट, मग आईनं परातच दिली होती लाटायला, लाटणे तर होते माझ्याकडं, पण पोळपाट कसं आपल्याला गरज पडत नाही आणि आपण घेत पण नाही, त्यामुळं एकच पुरेसा असतो आपल्यासाठी.
तर काल जो मी व्हिडिओ टाकला ना त्यात मी म्हटलं होतं की रुई जेवत नाही वा असं, तर त्याच्यावर मला एका ताईंनी कमेंट केली की ना तिला वरचं काही खायला देऊ नका, वरचं खाल्लं ना मग मुलांची भूकमोड होती, जसे की बिस्किट कुरकुरे हे. तर आहे ना ताई मी तिला वरचं काहीच देत नाही बरं का खायला, म्हणजे मला पण ते खायला द्यायला अजिबात आवडत नाही. आणि तुम्ही सांगितलं ना मला चांगलं वाटलं, कारण कसं आजकाल आहे ना बरेच मुलं आहे ना वरचं खातात आणि त्यामुळं जेवत नाही. तर रुईचं जेवण आहे ना पहिलं चांगलं होतं बरं का, ती जेव्हा म्हणजे तिला बाहेरचं काही माहिती नव्हतं, पण आहे ना एकदा ती ना म्हणजे शेजारी इथे एक दोन मुली राहतात आणि कसं जास्त पैसे असले ना तर मुलांचे जास्त लाड होतात असं तरी मला वाटतं. तर त्या मुलींचंही ना रुईनी बघितलं की त्या मुलींना नुसतं वरचं खातात आणि म्हणजे आईच्या हाताने जेवणं किंवा मग आजीच्या हाताने जेवणं असंच होतं त्यांच्या घरात. त्यामुळे ना रुईला ते असं वाटतं की हिने मला असं द्यायला पाहिजे, त्यामुळे रुईनी ना जेवणं कमी केलं. रुईला भूक तर लागती पण ती ना तिला असं वाटतं आईने मला म्हणजे तिच्या हाताने भरवायला पाहिजे किंवा मग मला वरचं द्यायला पाहिजे, त्यामुळं तिने जेवणं कमी केलं आहे. तर नाहीतर तिला भूक तर चांगली लागती, जर मी जेवू घातलं ना तर ती चांगली जेवती, पण मग किती दिवस आपण पण मुलांना जेवू घालणार. आणि एकदा जर शाळेत जायला लागलं ना तर मग मुलांना आहे ना सवय पडती ती म्हणजे दुसऱ्याच्या हाताने जेवायची, त्यामुळं मी तिला आहे ना देत नाही शक्यतो माझ्या हाताने. आणि ती वरचं पण जास्त काही देत नाही मी तिला. कसं आता ठीक आहे पैसे असो नसो त्याच्याशी आपल्याला काही नाही, पण मुलांना कसं वरचं खाल्लं ना तर भाजी पोळीची अजिबात सवय राहत नाही. आणि असंच मी मागे एका व्हिडिओत सांगितलं होतं, एक ताई म्हणे पैसे वाचवता वगैरे, तर पैसे वाचवत्या वगैरे असं काही नाही ताई, त्यांनाही मी त्या उत्तर दिलं नव्हतं, पण आता सांगते, बाहेरचं न देणं मुलांना याचा अर्थ पैसे वाचवणं असं नसतो. ते कुरकुरे बिस्किट याच्या बदले तुम्ही बाहेरचं पौष्टिक देऊ शकता आणि पौष्टिक पण असतं बरंच काही, तर ते पौष्टिक द्यायचं. तर मी तेच करते, हे कुरकुरे बिस्किट हे अजिबात देत नाही, ते इग्नोर करते देणं. तर इथं आता पापड लाटून झाले आणि रुई आणि आजी गेल्या चक्कर मारायला, तर म्हटलं मी स्वयंपाक करून घेते, कारण कसं उपवास होता, भूक पण लागली होती. तर इथं मला काळ्या शेवग्याच्या शेंगा करायच्या होत्या, तर मी तर शेवग्याच्या शेंगा शिजून घेतल्या, मग काळ्या भाजीचा मसाला पण शिजून घेतला. एक साईडला कुकर लावलं आणि पोळ्यांचं पीठ मळलं, बाजरीचं काही पीठ नाही आहे त्यामुळे मग पोळ्याच करायच्या होत्या. तर इथं मी स्वयंपाक करून घेतला, कारण कसं भूक जर लागली नाही एकदा तर मग असं नको नको होतं. आणि मला आहे ना लवकर जेवायची सवय लागली आहे, आम्हाला जेवणं लवकरच लागतात 8च्या आत, त्यामुळे ना भूक तर लागूनच जाते. इथं माझा स्वयंपाक झाला, मी स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला आणि आज गोड काही बनवलं नाही बरं का, मी खूप उशीर झाला होता त्यामुळं तर गोड बनवलं नाही, फक्त साखर मी दुपारी नैवेद्याला ठेवली होती. तर चला ताईंनो, आता मी ना जेवण करून घेते, नैवेद्य दाखवून झाला, जेवण करून घेते. आणि ना एका ताईने मला कमेंट केली होती की नैवेद्य दाखवताना कुटका मोडायचा, तर आज मी कुटका मोडला. चला ताईंनो, आता या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.